उपवासाचे तेच तेच पदार्थ खाऊन तुम्हाला जर कंटाळा आला असेल तर हे असे मस्त फुगलेले जाळीदार अप्पे अगदी तुम्ही काही वेळातच तयार करू शकता. साहित्य पण कमी लागतं, कमी वेळेत आणि कमी साहित्यात हे मस्त फुगलेले अप्पे अगदी तयार होतात. चला तर मग पटकन recipe ला सुरुवात करूया. तर इथे मी एक वाटीभर हे साबुदाणा घेतलेला आहे. आता हा साबुदाणा आहे तो छोट्या साईजमध्ये मी इथे घेतलेला आहे. तुमच्याकडे मोठ्या साईजमध्ये असेल तर तो तुम्ही इथे अर्धी वाटी घेतला तरी पण चालेल. तर हा साबुदाणा हलकासा आपल्याला गरम करून घ्यायचा आहे. अजिबात ह्याच्या लाह्या किंवा लालसरपणा येईपर्यंत न भाजता अगदी थोडासा गरम करून घ्यायचा, म्हणजे हा मिक्सरमधून आपल्याला व्यवस्थित असा बारीक करून घेता येईल. तर हलकासा इथे मी साबू तांदूळ हा गरम करून घेतलेला आहे साबुदाणा. तर गरम झाल्यानंतर इथे मी एक वाटीभर ही भगर घेतलेली आहे. भगर म्हणजेच वरव्याचा तांदूळ. अगदी हा सुक्या कपड्याने मी थोडेसे पुसून घेतले, म्हणजे ह्याच्यावरची जी पावडर वगैरे लावलेली असते तर ती मी थोडीशी पुसून घेतली आहे आणि ही भगर आहे ती ह्या साबुदाणामध्येच आपल्याला गरम करून घ्यायची आहे. अजिबात आपल्याला इथं लालसरपणा येईपर्यंत न भाजता अगदी थोडंसं हे गरम करून घ्यायचं आहे की मिक्सरमधून हे व्यवस्थित आपल्याला हे बारीक करून घेता येईल. आता हे व्यवस्थित थंड झालं की मिक्सरच्या भांड्यामधून आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. तर बारीक करत असताना पण अजिबात बारीक न करता थोडंसं आपल्याला इथं जाडसर ठेवायचं आहे, म्हणजे याचे आप्पे आहेत ते जाळीदारसे तयार होतात. तर मिक्सरच्या भांड्यामधून हे मी बारीक करून घेतलेले आहे. आता हे जे आपण आप्प्यांचं पीठ तयार केलेलं आहे ते तुम्ही खूप दिवस म्हणजे महिना दीड महिना स्टोअर करू शकता, अजिबात खराब होत नाही. जेव्हा पण तुम्हाला आप्पे बनवायचे असतील तर या पद्धतीनं तुम्ही आप्पे हे तयार करू शकता. तर वाटीभर पीठ मी इथं काढून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये दोन चमचे शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. त्याच्यानंतर इथे मी जवळजवळ दोन ते तीन हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत. कट करून न घेता तुम्ही इथं अगदी थोड्याशा कुटून घातल्या तर बरं होईल, कारण त्याला व्यवस्थित सगळीकडे आप्प्यांना हा तिखटपणा लागतो. तर मिरची घेतल्यानंतर इथे मी चमचाभर सेंधा मीठ घातलेलं आहे. तुम्ही साधं मीठ म्हणजे सफेद मीठ घातलं तरी पण चालेल. तर एक चमचाभर सेंधा मीठ घातल्यानंतर इथे मी अगदी एक वाटीभर दही घेतलेलं आहे, घट्टसर दही मी इथं घेतलेलं आहे. तर अगदी थोडं थोडं पाणी घालून आपल्याला ह्याचं पातळ मिश्रण हे तयार करून घ्यायचं आहे. जास्त पातळ पण करायचं नाही. आता ह्याच्यामध्ये जे मी उपवासाचे पदार्थ घातलेले आहेत एवढेच आमच्याकडे उपवासाला म्हणजे अजिबात ह्याच्यामध्ये जिरं किंवा कोथिंबीर वगैरे घालत नाहीत. तर तुमच्याकडे जर उपवासाला जिरं, कोथिंबीर किंवा इतर कोणता मसाला म्हणजे काळं मिरी पावडर वगैरे घालत असतील तर ते पण इथं तुम्ही घालू शकता. तर आमच्याकडे उपवासाला एवढंच चालतं, तर त्याच्यासाठी मी हे फक्त एवढंच साहित्य इथं घातलेलं आहे. तुमच्याकडे जे मसाले वापरत असतील उपवासाला तर ते तुम्ही घालून असं हे घट्टसर मिश्रण आहे ते तयार करून घ्या. आता हे थोड्या वेळासाठी आपल्याला भिजत ठेवायचं आहे, तर जास्तीचं पातळ करायचं नाही, अगदी थोडंसं हे बघा ह्या पद्धतीनं घट्टसर मिश्रण आपल्याला ठेवायचं आहे. म्हणजे जो साबुदाणा आहे साबुदाणा व्यवस्थित भिजला जाईल आणि मिश्रण आहे ते छान असं थोडंसं फुलून येतं आणि आप्पे आहेत ते जाळीदार तयार होतात. तर दहा ते पंधरा मिनिटासाठी आपण हे बाजूला ठेवून देऊया.
आप्यांचं
मिश्रण भिजतंय तोपर्यंत आपण उपवासाची पटकन चटणी कशी करायची अगदी साध्या सोप्या पद्धतीनं ते पाहूया. तर खोबरं घेतलेलं आहे अर्धी वाटी, अर्धी वाटी भाजके शेंगदाणे मी इथे वापरलेले आहेत.
तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर पिंक सॉल्ट घेतलेला आहे एक चमचाभर. साधं मीठ तुम्ही इथं घेऊ शकता. इथं मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या कमी तिखटवाल्या आहेत त्याच्यामुळे जास्त प्रमाणात घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे इथं मिरचीचं प्रमाण ठेवा. तर थोडंसं पाणी घालून हे घट्टसर आपल्याला इथं पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता इथे तुम्ही कोथिंबीर तुमच्याकडे जर उपवासाला चालत असेल किंवा जिरं टा चालत असेल तर ते घालून इथं मस्त टेस्टी चटणी आहे ती तुम्ही अगदी काही वेळातच तयार करू शकता. आता चटणी पण आपली तयार झालेली आहे. आता पंधरा ते वीस मिनटं झालेली आहेत. आप्प्यांचं मिश्रण पण चांगलं भिजलेलं आहे. तुम्ही बघू शकता साबुदाणा आहे तो चांगला भिजलेला आहे. मिश्रणामध्ये जी आपण मिरची कट करून घातली होती तर मिरची कट करून न घालता त्याची पेस्ट आहे ती तुम्ही तयार करून घाला, म्हणजे आप्प्यांना चव चांगली येईल. तर ह्याच्यामध्ये अर्धा चमचा इथं मी इनो घातलेला आहे. तुमच्याकडे चालत असेल तर इनो घाला, नाहीतर तुम्ही बेकिंग सोडा इथं थोडासा वापरला तरी पण चालेल. तर व्यवस्थित आपण हे हलवून घेऊया, जास्तीचं न हलवता पटकन ह्याचे आप्पे तयार करायला घेऊया. तर गॅसवरती मी आप्प्यांचं पात्र ठेवलेलं आहे. आता ह्याला थोडंसं तेल, तूप किंवा बटर जे तुम्हाला आवडेल ते तुम्ही इथं घालून थोडंसं हे व्यवस्थित असं ब्रशने लावून घ्या. तर आप्पे घालताना गॅसचा फ्लेम हा मीडियम ठेवायचा, गॅस फास्ट करायचा नाही, नाहीतर आप्पे लगेचच खालून करपले जातील. तर थोडं थोडं मिश्रण ह्या आप्पे पात्रामध्ये घालून अगदी काही वेळासाठी म्हणजे एक दीड मिनिटासाठी ह्याच्यावरती झाकण ठेवून द्या आणि थोड्या वेळातच हे आप्पे आहे ते खालून मस्त तयार होतात. तर तुम्ही बघू शकता एक दीड मिनटं झालेलं आहे, मी पटकन ह्याचं झाकण काढलेलं आहे. छान असे आप्पे आहेत ते मस्त अगदी ब्राऊन कलरवरती खालून एका साईडून भाजले गेलेले आहेत. तर थोडंसं सुरीच्या साहाय्याने तुम्ही हे उलटून घ्या. तर आप्पे बनवायला अगदी सोपे आहेत. उपवासाची खिचडी खाऊन तुम्हाला जर कंटाळा आला असेल तर असं वेगळ्या पद्धतीनं तुम्ही हा उपवासाचा फराळ तयार करू शकता. तर परत एकदा मी दुसऱ्या साईडवर पण हे उलटून त्याला तूप लावलेलं आहे आणि ह्याच्यावरती परत एक अगदी थोड्या वेळासाठी आपण झाकण ठेवून देऊया. तर एक मिनिटभरासाठी ह्याच्यावरती झाकण ठेवलं, तुम्ही बघू शकता दोन्ही साईडून आप्पे चांगले भाजलेले आहेत, मस्त फुगलेले पण आहेत. आप्पे तयार करताना गॅसचा फ्लेम हा मीडियम ठेवायचा. मोठ्या आचेवरती अजिबात आपल्याला हे आप्पे घालायचे नाहीत, नाहीतर आप्पे खालून करपतात आणि आतून पीठ आहे ते तसंच राहतं. तर मस्त ब्राऊन कलरवरती छान असे टेस्टी अगदी जाळीदार आप्पे आपले तयार झालेले आहेत. काही वेळातच कमी साहित्यात तुम्ही हे तयार करू शकता. प्रत्येक वेळेला खिचडी खाऊन तुम्हाला जर कंटाळा आला असेल तर ही अशी छान अशी वेगळ्या पद्धतीनं तुम्ही हा उपवासाचा फराळ आहे तो करू शकता. चटणी पण मस्त तया-, तयार होते अगदी कमी साहित्यात. तर ही जाळीदार अप्पे तुम्ही एकदा नक्की करून पहा. तुम्हाला ही recipe कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि संगीताज कुकिंग या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा.